हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत दाल पालक. तर पालक घेतले स्वच्छ धुवून, त्याला कट करूया आणि डाळ घेतली आहे बघा तुरीची आणि हरभऱ्याची, त्याच्यात थोडेसे टमाटे, शेंगदाणे आणि काही हिरव्या मिरच्या शिजायला टाकल्यात. तर चार पाच शिट्ट्या करून घेतल्यात. नंतर पालक जे आहे ते कट करून त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला, बारीक कट करायचं आहे आणि थोडंसं एक पाच मिनटं असंच शिजू द्या किंवा एक सिट्टी झाकण लावून करून घ्यायची आहे. तर बघा पालक शिजवून झाले, आता फोडणी करून घेऊया. तर फोडणीसाठी तेल टाकलेलं आहे बघा. त्यानंतर तेल चांगलं गरम झालं की मोहरी टाकायची आहे, त्यानंतर जिरं टाकायचं आहे आणि एक छोटासा कांदा घ्यायचा आहे बारीक कट करून, तो छानपैकी ब्राऊन होऊ द्यायचा आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे आणि थोडंसं लसणची पेस्ट टाकायची आहे किंवा थोडंसं तुम्ही अद्रक टाकलं तरी चालेल. एकदम छान परतून परतून घ्यायचेत मसाले. त्यानंतर थोडीशी हळद टाकूया आणि लाल तिखट टाकायचं आहे आणि चवीपुरतं मीठ. मसाले मस्त परतून घ्यायचेत आणि एरवी एकच डाळ असते, तुम्ही मिक्स डाळ टाकली तरी चालेल. त्याच्यामध्ये मी हरभऱ्याची आणि तुरीची घेतलेली आहे. मसाले एकदम छानपैकी फ्राय झालेत. मग नंतर डाळ आणि पालक टाकून घ्यायचे आणि डाळीला थोडंसं मी घोटून घेतलेलं आहे. डाळ घोटणीनं किंवा पळीनंच थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे. तर बघू शकताय तुम्ही, आता एकदम पाच मिनटं चांगली उकळी आणायची आहे. सुरुवातीला गॅस फुल करायचा आहे, नंतर मीडियम करायचा आहे कमी आणि मस्तपैकी खळखळ उकळू द्यायचं आहे. आणि आंबटसाठी मी लिंबू टाकत आहे, तुम्ही चिंच टाकली तरी चालेल. अर्ध लिंबू घेतले. आता वरतून खूप सारी कोथिंबीर टाकायची. गरमागरम आपलं दाल पालक रेडी झालेला आहे. तर रेसिपी आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघू शकताय छान झाली आपली डाळ. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.